पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जो सर्व उमेदवारांचा प्रचार सुरू आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आहे. आज आहे 12 जानेवारी, उद्या आहे 13 जानेवारी आणि उद्या 5 वाजता प्रचार संपणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं ह्या रणांगणामध्ये सरशी कोणाची होणार आहे, विजयश्री कोणाला मिळणार आहे, हे 15 तारखेच्या मतदानानंतर 16 तारखेला कळणारच आहे. पण ज्या पद्धतीनं उमेदवारांनी प्रचार केलेला आहे, खारघर प्रभाग क्रमांक 5 मध्ये माजी नगरसेवक आणि खऱ्या अर्थानं पनवेल महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असलेले भाजपा महायुतीचे उमेदवार शत्रुघ्न काकडे साहेब आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीने खऱ्या अर्थानं प्रचार सुरू झाला हे आपण जाणून घेणार आहोत. साहेब नमस्कार. गेले 10 दिवस प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 5 मधून एक तगडा उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, कारण मागची पंचवार्षिक कारकीर्द आपण पूर्ण केलेली आहे. कशा प्रकारे प्रचार केला, कसा लोकांचा रिस्पॉन्स होता, काय सांगाल?
नमस्कार, मी शत्रुघ्न अंबाजी काकडे. मागील कार्यकालीमध्ये मला 2017च्या निवडणुकीमध्ये माझ्यावर माझ्या पक्षश्रेष्ठीने तसेच माझे आदरणीय राजकीय गुरु रामशेठ ठाकूर साहेब यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला संधी दिली होती आणि त्या 2017च्या कार्यकारिणीमध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. जनता मायबापांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान देऊन मला निवडून दिलं होतं. त्या कारकिर्दीमध्ये मी बरीचशी जे ग्रामपंचायती टायमाला जी रखडलेली कामं किंवा पूर्ण दयनीय अवस्था झालेली अशी होती खारघर शहराच्या प्रभागात 5 मधील कामं, ती मी पूर्ण करण्यासाठी सदैव पाठपुरावा केला. रस्त्याचं जसं पूर्ण वाट लागलेली होती, आपण पाहिलेलं होतं, पूर्ण खड्डे खुड्डे झालेले होते, त्यानं डांबरीकरण झाले, पण तरी पण आम्ही त्याच्यावर समाधान करत नव्हतो. जनता मायबाबांनी माझ्यावर विश्वास ठेवून ज्या मला मतदान दिली होती, तसं त्यांच्यावरच त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही पुन्हा आमच्या पक्षश्रेष्ठीच्या सोबत किंवा आमचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्याशी बोलून आपल्याला अधिक चांगल्या दर्जाचा रस्ते किंवा पाणी किंवा महिला सुरक्षेचा विषय असू दे किंवा मग रोजगाराचा विषय असू दे आणि जनतेच्या ज्या काही समस्या असेल त्याच्या मी अधिकाधिक भर देऊन जनतेशी आम्ही संपर्क करून ह्या गोष्टी आमदार प्रशांत ठाकूर साहेबांपर्यंत पोहोचवल्या. तसेच कुठे शासनापर्यंत नेऊन त्या कशा आपल्याला उपलब्ध करून घेता येतील या आम्ही करून घेतल्या. आणखीन यापुढेही आम्हाला करण्यासाठी आताच्या ह्या 2026च्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आमच्या पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास दाखवून मला एक संधी दिलेली आहे. ही संधी वैयक्तिक संधी नसून ही पुन्हा एकदा लोकांची मन जिंकण्यासाठी, लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी मला संधी दिलेली आहे आणि हे नक्कीच मी सार्थक करून दाखवेन. कारण मी जेव्हा जनतेमध्ये फिरत असतो, कारण का मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी या मातीशी जुडलेला आहे, त्यामुळं मला ही मातीची जाण आहे, या जीवजंतूची जाण आहे, मी पुन्हा या लोकवस्तीची जाण आहे. म्हणून मी पूर्ण प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी प्रत्येक आपल्या मायबाप जनता जनार्दनाशी संपर्क करून या गोष्टीची काम करत असतो.
ज्या पद्धतीने आता गेले 10 दिवस आपण प्रचार करताय, कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
आता पाहिलं तर लोकांनी बघितलेलंच आहे, कारण का ज्या काय गोष्टी सुविधा पाहिजेत त्या आपल्याला बऱ्यापैकी भेटत गेलेल्या आहेत. त्या अगोदर पाण्याचीही टंचाई येत होती किंवा मग विजेचा भारही आपल्याकडे पाहिलं तर तेव्हा होत होता. तेव्हा मी वेगवेगळे कंदील मोर्चे असून दे किंवा पाण्याच्या संबंधात आम्ही प्रत्येक गोष्टीला आम्ही सिडकोकडे आंदोलन केले किंवा त्यांच्याशी प्रत्येक वेळेला संपर्क करून कशी पाण्याची पातळी वाढवता येईल किंवा मग आणखीन जो काही शॉर्टेज पाणी आपल्याला खारघर शहरासाठी 5-15 MLD पडतो होत असतो, त्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेला पाठपुरावा करत राहिलो. आता न्हावाशेवा 3 टप्पा 3 याच्यातून आपल्याला पुरेसं पाणी येणार आहे आणि आपल्याला जो शॉर्टेज झालेला आहे तो पाणी सुद्धा आम्हाला पुरेसा होणार, म्हणजे आपल्या खारघर शहरामध्ये जी टंचाई येत होती ती टंचाई आपली पूर्णपणे मिटून जाईल.
ज्या पद्धतीनं एक नवीन व्हिजन घेऊन तुम्ही ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला, जसं ॲम्ब्युलन्स सेवा दिली, पशुसंवर्धनासाठी मोहीम राबवली, त्यानंतर जे गणेश तलाव आहे त्याचं सुशोभीकरण केलं, परंतु हे नव्यानं त्याला काहीतरी आकार द्यावा, स्वरूप द्यावं असा निर्धार आपण व्यक्त केलेला आहे. नेमकी कशा पद्धतीनं त्याची विकसितपणा आणणार आहात त्यांना?
मी आपल्याला मगाशी म्हटलो की मी या जनता जनार्दनाशी जुडलेलो आहे. मी 2013च्या सुमारास 14च्या सुमारास एक प्रस्ताव पाहिला की माझ्या समोरासमोर त्याला आता हार्ट अटॅकचा आणि याचं प्रमाण भरपूर जास्त झालंय. माझ्या समोरासमोर तो खाली पडला आणि ही सेवा ॲम्ब्युलन्स सेवा किंवा कुठल्या मी दवाखान्यामध्ये किंवा ॲम्ब्युलन्ससाठी फोन करता करता त्या व्यक्तीचा प्रस्ताचा तिथून जीव गमावा लागला. तेव्हा मी विचार केला का मी या समाजासाठी काहीतरी देणं आहे. मी तरी विचार काही न विचार केला 2014ला मी ॲम्ब्युलन्स उभी केली आणि पूर्ण मी निशुल्कमध्ये मी प्रत्येक वेळेला त्यांना सेवा देत गेलो. आताही मी विचार केलेला आहे का अधिक सेवा, कारण का बरेचसे लोक आपली हार्ट अटॅकने किंवा मग लांब राहणारे आपल्या महाराष्ट्रापेक्षा लांब राहणारी आहेत, त्यांना तिकडे आपली एखादी मयत झालेली बॉडी किंवा नेण्यासाठी तसे आपलं अशी कार्डियाक ॲम्ब्युलन्स ही माझा देण्याचा असा प्रयत्न आहे आणि मी ते नक्कीच इलेक्शन झाल्यानंतर मी नक्कीच ती उभी करणार आहे, कारण माझा ते संकल्प आहे, कारण का प्रत्येक नागरिकांना याची सेवा भेटावी हे माझा संकल्प आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही पशुसंवर्धन केंद्र सुरू केलेलं आहे. प्राण्यांवरती जीव असावा, वृक्षारोपण केलं पाहिजे, निसर्ग वाढला पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे. ह्या निमित्तानं एकूण काय मुवमेंट आहे तुमची?
हो, ते मी आता ह्या माझ्या प्रभागामध्ये जेव्हा आमच्या मतदारांची किंवा मग नागरिकांशी बोलत असताना किंवा त्यांच्या सोबत चर्चा करत असताना बरीचशी आता मी आता कुठल्या एखाद्या जातीवरनं हे करत नाही का, येथे भारत देश आपला विविध संस्कृतीने भाषेने नटलेला आहे. त्यामुळे तशाच प्रकारे खारघर शहरामध्ये सुद्धा सर्व भाषिक लोक आणि सर्व जाती धर्म पंथाचे लोक राहतात. त्यामुळे प्रत्येकाने आपला आपापला धर्म जपावा आणि प्रत्येकाने आपापली आस्था जपावी या उद्देशाने जेव्हा आपल्या हिंदू धर्माचा जेव्हा विचार केला जातो तेव्हा आपल्याला बरेचसे माझ्याकडे लोकांची एक मागणी होती, साहेब इथे आपल्याला जवळपास गोशाला असावी, तिथे त्यामध्ये आपल्याला म्हणजे एक जनजागृती करता येईल.
गोशाळा,
तो तेव्हा मी विचार केला का मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे ना, मी स्वतः गाई गुरं हा त्यांचं पण मी पालन पोषण केलेलं आहे.
गाईचं संवर्धन.
तेव्हा छोटा असेल वडिलांच्या सोबत मी जाऊन त्याचे गाई म्हशी नेलेले आहे चारायला असं. तर मी त्वरित आता मागे आता मला 1-1.5-2 वर्षा अगोदर मी गोशाला हे केली आणि गोशालेच्या माध्यमातून बरेचसे लोक त्याचा हे घेत असतात गोशालेमध्ये येऊन आणि खूप लोक समाज आनंदात आहेत, कारण की इथे समोर समोर गोशाला आणि जो आपला शेतकऱ्याचा जो आनंद, शेतकऱ्याचे जी फील होतो ती लोकांना घेता येते.
ज्या पद्धतीने तुम्ही जो गणेश घाट आहे त्या गणेश घाटाचं एक आकर्षक तलाव बनण्याचं जे काही आपलं स्वप्न होतं ते कशा पद्धतीने साकार करणार आहात?
आता आमच्या बेलपाड्याला जो तलाव आहे, पूर्वी जसं तलाव असतं तर लिमिटेड लोक राहत असायची, त्यामुळे गणपती विसर्जन असो किंवा मग देवी विसर्जन असो ते मर्यादित त्याच्यामध्ये विसर्जन व्हायचं, म्हणजे त्यावेळेमध्ये तेवढं त्याचं हे नव्हतं, पण तरी पण आपण तेव्हाही त्याच्यामध्ये प्रयत्न केलं. पण आता जी झपाट्याने लोकवस्ती वाढत असतो त्याच्यामध्ये प्रत्येक जातीय धर्माचे जेव्हा ते स्वतःची ही जपण्यासाठी जसे छटपूजा असून दे किंवा मग कुठली विधी असून दे किंवा मग आता गणपती देवी या करण्यासाठी त्या तलावाचा उपभोग घेत असतात. मग म्हणून मी विचार केला आहे का तो तलाव अतिशय सुंदर असा वाढायला तलावापेक्षा असा चांगला व्हावा, त्याच्यामध्ये LED light किंवा मग तिथे कुठला असा कारंजाचे किंवा मग त्याचे स्टॅच्यू उभे असावे, म्हणजे तिथे तिथला नागरिक तिथे बसतावली त्यांना प्रत्येकाला असा कुठेतरी आपण एखाद्या पर्यटक स्थळ ठिकाणी आलेला त्यांना वाटला पाहिजे, असा माझा ध्येय आहे.
एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुम्ही नेहमीच विचार करताय की सर्वसामान्य मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. बेलपाडा गावामध्ये जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ती महापालिकेकडे आल्यानंतर हस्तांतरण झालं, एक चांगली सुसज्ज इमारत व्हावी, चांगलं दर्जाचे शिक्षण व्हावं, ही जी तुमची मागणी होती त्याचं पुढे काय झालं सर?
हो, मी मागे जेव्हा जिल्हा परिषद शाळा त्या जिल्हा परिषद आणि जे हे महापालिकेला जिल्हा परिषद कन्वर्ट केली नव्हती, हँडओव्हर केली नव्हती, तेव्हा आम्ही त्यांचा पाठपुरावा सतत करत होतो का एकदा ती जर आपली झेडपी ज्या शाळा आहेत किंवा माझ्या माझ्या गावात जी झेडपी शाळा आहे त्या गावात मी स्वतः स्वतः शिकलेलो आहे. त्यामुळे मला त्या शाळेची पूर्ण हे आहे आणि ती मी विसरणार नाही. का मी ते चौथीपर्यंत जरी शाळा असली तरी माझं म्हणणं आहे का तिथे ती शाळा जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा परिषद शाळा ही महापालिकेमध्ये कन्वर्ट व्हावी आणि महापालिकेने तिथे उच्च दर्जाचं शिक्षण तेथील गरीब लोकांना द्यावं, हे माझा संकल्प आहे. आणि मी आमदार, सन्माननीय आमदार साहेब आणि आमचे रामशेठ ठाकूर साहेब तसेच परेश ठाकूर साहेब यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा प्रत्येक गावागाव ज्या जिल्हा परिषद शाळा या हस्तांतर करण्यासाठी पालिकेला प्रत्येक वेळा हे केलेलं आहे, पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते आता सुरुवात झालेली आहे. जेव्हा आता सध्या चौथीपर्यंत शाळा आहे, पण माझा संकल्प आहे की ती कमीत कमी तिथे 10वी ते 12वी म्हणजे इथल्या गरीब जनतेला सुद्धा त्याचा उपभोग घेता येईल.
नक्कीच साहेब, ते उद्या 13 तारखेला प्रचार संपतोय, 15 तारखेला मतदान होत आहे. काय मतदारांना आव्हान कराल प्रभाग क्रमांक 5च्या, कारण इथं तुमचं पॅनल आहे, कशा पद्धतीने लोकांना आव्हान कराल मतदानासाठी?
उद्या आता 13 तारीख आहे, 13 तारखेला उद्या 5 वाजेपर्यंत प्रचार संपणार आहे. आज 10 दिवस पाहिलं तर आमच्या प्रचार फेरीला, प्रचार रॅलीला लोकांचे संपर्क साधत असताना, त्यांचे हे करत असताना आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद आहे. कारण का खरंच आमच्या भाजप सरकारच्या कार्यकालीमध्ये जसे देशामध्ये कामं होत गेली तशा प्रकारे राज्यामध्ये सुद्धा फडणवीस साहेबांच्या कार्यकालीमध्ये तसेच आता इकडे आमचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खारघर शहरामध्ये जी कामं केली या कामांवर लोक खूप खुश आहेत आणि आम्हाला खूप प्रतिसाद आहे. तुम्ही पाहिलं तर आता प्रत्येक ठिकाणी जे इंटरनल रस्ते आहेत ते साहेब कॉन्क्रिटीकरण होते. म्हणजे कॉन्क्रीट जर डांबरीकरण रस्ता तो तुमचा 5 वर्ष टिकत असेल तर हा नक्की 10 वर्ष टिकणार. आणि हे आम्ही स्वतःहून मागून घेतलेले आहे का लवकरात लवकर खराब नाही हो. आता पहिला टप्पा जो आम्ही कॉन्क्रिटीकरणासाठी आम्ही जे मागणी केली, पहिला टप्पा सर्कल पासून, उत्सव सर्कल पासून सेक्टर 5ला हा पहिला आणि नंतर सेक्टर 4 ते बेलपाडा गाव असे पूर्ण इंटरनल रस्ते हे कॉन्क्रिटीकरण, सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे होते. म्हणजे याची याला अधिक मजबूती भेटेल. तशा प्रकारे आपल्या तुम्हाला बोललो मी पाण्याचं किंवा मग शाळेच्या बाबतीत असू दे, हे सर्व याच्यावर आपला फोकस आहे आणि हे आपण तिथं आणि हे लोकांना माहिती आहे ना, हे प्रत्येक गोष्टी भाजप सरकारच करू शकते. यामुळे लोक खुश आहेत आणि लोकांचा आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि लोक आम्हाला नक्कीच या 15 तारखेला गुरुवारी आम्हाला भरभरून मतं देतील आणि आम्हाला पालिकेमध्ये पुन्हा एक नगरसेवक म्हणून, एक जनसेवक म्हणून काम करण्याची आम्हाला संधी देतील. आणि ते आम्ही जनसेवक झाल्यानंतर नक्कीच आम्ही राहिलेली कामं किंवा आणखीन आम्हाला पुढे आणखीन जनतेची अपेक्षेनुसार जास्त कामं कशी करता येतील त्याच्यावर आम्ही अधिक भर देऊ.
नक्कीच हे होते माजी नगरसेवक शत्रुघ्न काकडे, जे प्रभाग क्रमांक 5 मधून महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेली 5 वर्ष महापालिकेच्या माध्यमातून काम केल्यानंतर मागील अनेक वर्षांपासून त्यांची लोकसभेची परंपरा सुरू आहे. वॉटर गटर मीटर असते, या नागरिक सुविधा तर आम्ही देणारच आहोत, परंतु शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, झाडे, पशुसंवर्धन, त्यानंतर माझं गणेश तलाव हे एक आकर्षक स्थळ पर्यटन स्थळ कसं होईल हा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि आगामी काळामध्ये ज्या पद्धतीने प्रचारामध्ये लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, विकासाला साथ दिलेली आहे, या निवडणुकीमध्ये देखील लोक मोठ्या विश्वासानं साथ देतील, मतांच्या माध्यमातून आम्हाला पनवेलच्या महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवतील, एक हक्काचा माणूस म्हणून आम्हाला निवडून आणतील आणि ह्या मतांची त्यांची जी काही भेट असेल, जे मतदानाचं जे दान आहे ते आम्ही कार्याच्या माध्यमातून त्याची परतफेड करू, असा विश्वास शत्रू काकडे यांनी व्यक्त केला आहे. साहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आगामी वाटचालीसाठी देखील शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.